Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केएलई प्रशालेच्या प्रांगणात क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या खिलाडू वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी विविध क्रीडा स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. गणेश स्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर शहराचे पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे आणि डॉक्टर श्री राजेंद्र घुली हे उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे आणि मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फुगे सोडून खेळास सुरुवात करण्यात आली. श्री विजय कबाडे यांनी स्क्रीन समोरील वेळ कमी करा आणि खेळ खेळा, खेळामुळे शारीरिक आणि मानसिक विकास होतो असा मोलाचा संदेश विद्यार्थ्यांना दिला. तर डॉक्टर श्री राजेंद्र घुले यांनी मेहनत, एकाग्रता, निष्ठा, चिकाटी या गुणांवर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात महान कार्य करू शकता असे मार्गदर्शन केले. मार्च पास्टच्या मुलांनी विशेष अशी परेड केली. विद्यार्थ्यांनी क्रीडाज्योत घेऊन क्रीडांगणाला प्रदक्षिणा घातली. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी ड्रिल डान्स आणि इयत्ता सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी शामक डान्स सादर केले. नंतर वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये थाळीफेक, भालाफेक, गोळाफेक, लांब उडी, शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर धावणे, relay, basketball, football, cricket, throwball, kabaddi, kho kho इत्यादी खेळ घेण्यात आले. शाळेचे विद्यार्थी ऋतिका मॅकलवार आणि शौर्य कार्वेकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. स्पर्धेमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे आणि पदके देऊन गौरवण्यात आले. सहभागी खेळाडूंचे, क्रीडा शिक्षकांचे आणि परीक्षकांचे अभिनंदन शाळेचे प्राचार्य माननीय श्री सतीश हिरेमठ यांनी केले. अशा रीतीने उत्साहपूर्वक वातावरणात क्रीडा स्पर्धा उत्तमरित्या पार पडल्या. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक या सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.